परंतु आमची पेन्शनची मागणी म्हणजे रास्त मागणी आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सुद्धा आदेश काही आहेत, आम्हाला पेन्शन द्या म्हणून हक्काची मागणी मागायला काही हरकत नाही. आपण काही कुणाला भीक मागत नाहीत, म्हणून सर्वांनी सहकार्य करा. आणि माझी विनंती राहील तुम्हाला, एक मस्त असं पेन्शनवरचं आधारित पेन्शन माझी माझी हे मी गीत म्हणतो, तुम्ही त्याला टाळ्याच्या गजरामध्ये अतिशय आनंदात अशा आपण सा, हे साथ द्यावी ही नम्र विनंती. टोंगराजजी, टोंगराज बंधू हजर राहा. माझी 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 पेन्शन माझी माझ्या हक्काची. बोला शाबास.
पेन्शन माझी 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 पेन्शन मा
पेन्शन माझी माझ्या हक्काची. पेन्शन माझी माझी, या सर जवळ या माझ्या. पेन्शन माझी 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 पेन्शन माझी माझ्या हक्काची. बोला.
माझी माझी माझी
पेन्शन माझी, पेन्शन माझी माझ्या हक्काची. पेन्शन माझी, पेन्शन माझी माझ्या हक्काची. टाळ्या वाजवा. पेन्शन माझी, पेन्शन माझी माझ्या हक्काची. पेन्शन माझी, पेन्शन माझी माझ्या हक्काची. शाबास. पेन्शन माझी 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 पेन्शन माझी माझ्या चला शाबास. पेन्शन माझी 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 पेन्शन माझी माझ्या हक्काची. पेन्शन माझी, पेन्शन माझी माझ्या हक्काची. पेन्शन माझी, पेन्शन माझी माझ्या हक्काची. पेन्शन माझी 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 पेन्शन माझी माझ्या हक्काची.
आदरणीय राजेश सरांच्या चरणी, लोहट सरांच्या चरणी, आदरणीय आमचे अध्यक्ष महोदय गंगाखेडचे आणि दशरथ मुंडे सरांच्या चरणी प्रार्थना करून, सर्वांच्या चरणी, गुरूंच्या चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पेन्शन मिळणार, काळजी करू नका. असंच आंदोलन करत जा.